Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदरशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कळलाच असेल तर आजचा व्हिडिओ आहे माझ्या डेली रुटीनचा. डेली रुटीनचे व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करतच असते रोज रोज, पण आजचा व्लॉग आहे थोडासा स्पेशल असणार आहे. म्हणजे माझं सकाळचं ऑफिसचं जे रुटीन आहे, सकाळचं साडेपाचला माझ्या दिवसाची सुरुवात होते, साडेपाच ते साडेसातपर्यंत या दोन तासाचं रुटीन मी आज तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. I hope तुम्हाला देखील यातनं काही फायदा होईल, तर मला नक्की आवडेल. इथे मी आली आहे, सकाळचं सगळं जे काही असतं आवरून वगैरे बेड वगैरे करून झालं आहे, केर काढून झालं आहे. त्याच्यानंतर आत्ता माझ्यासाठी जो वेळ मी देते ना, हा माझ्या पूर्ण दिवसभरातला ना खूप महत्त्वाचा टाईम असतो माझ्या स्वतःसाठीचा. आता थोडीशी बेसिक कामं असतात जी सगळ्यांची ठरलेली असतात, ती करून घेते. थंड पाण्याने चेहरा धुतला ना की झोप पटकन अशी उडून जाते आणि आता तर गरमी आहे ना, तर थंड पाण्यात तर पाहिजेच पाहिजे. तर आता छानपैकी क्लीन करून घेतला आणि थोड्याशा बेसिक गोष्टी असतात की ज्या मी माझ्या स्वतःसाठी वेळ काढून या गोष्टी करत असते. तुम्ही देखील स्वतःसाठी वेळ काढून या गोष्टी करा, याने तुमच्या शरीराला तुम्हाला फायदा होणार असतो. पूर्ण दिवस हा ना एवढा स्ट्रेसमध्ये असतो ना की आपल्याला कळत देखील नाही की आपला वेळ कसा स्ट्रेसफुल, म्हणजे आपण तो स्ट्रेस फ्री राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. इथे बघा मी आता फेस वगैरे सगळं वॉश करून आले, ब्रश केलं आहे आणि आता मी जसं म्हणते ना, मी पहिला व्हिडिओ अपलोडला टाकते. साडेपाचला उठल्यानंतर दहा पंधरा मिनटात माझी बाकीची कामं होतात आणि नंतर मी व्हिडिओ अपलोड करायला टाकते. आता मी किचनमध्ये आली आहे आणि किचनमध्ये आल्यानंतर त्याच्यानंतर महत्त्वाचं काम असतं म्हणजे मला किचन टॉवेल्स चेंज करायचे असतात, तर ते आधी मी सर्वात आधी करून घेते. आणि जसं मी म्हटलेलं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मोड आणायला मूग मटकी ठेवलेली, तर तिला ना आता छानपैकी मोड आले असतील आणि आता गरमी आहे ना तर खूप छान छान असे मोड आलेत मस्तपैकी लांब असे. आता मी डस्टबिन जो सुकट ठेवलेला असतो त्याच्यामध्ये मग गॅर्बेज बॅग आत्ताच टाकून ठेवते, कारण मग सगळा दिवसभराचा कचरा याच्यामध्ये जमा होतो. तसं दिवसभर कोणीच नसतं कचरा त्याच्यामध्ये जमा होण्यासाठी. याच्यामध्ये जो माझा सकाळचा जो काही मी जेवण करते ऑफिसचा टिफिनचा, तेवढाच कचरा असतो आणि रात्रीचा कचरा असतो आणि तो रात्रीच्या रात्री खाली होतो रोज. आता इथे मी हात वगैरे स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता मूग मटकी जी आलेली आहे ती मोड आलेली ती आता एका डब्यामध्ये मी ट्रान्सफर करून ठेवते. रात्री झोपताना सब्जा भिजत घालून ठेवलेला, कारण आता ना दिवसेंदिवस गरमी खूपच वाढते असं मला वाटतंय आणि आता दोन तीन दिवस झाले तो खूपच वाटतं, पाऊस पडून गेल्यानंतर तो खूपच असं जाणवतंय. तर त्याच्यामुळे इथे ना जे तूप उरलेलं काल, तर मी म्हटलं की आपण नाही आज चपात्यांना तूपच वापरूया, म्हणून मग ते देखील वरतीच ठेवलं. आणि तुम्हाला माहिती आहे मी अशा कंटेनरमध्येच भरून ठेवते आणि दोन तीन दिवस मध्ये आता ही यूज करेन मी, कारण आता मी भाज्या भरल्याच नाही आहेत. मी जसं तुम्हाला म्हटलं या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं पूर्ण रुटीन तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला ते सगळं आवडेल आणि थोडं जरी आवडलं तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज करणार होती मी पनीरची भाजी, तर पनीर देखील फ्रीजमधनं काढून घेतलेलं आहे. आणि आता जी माझी बेसिक कामं आहेत ती सर्वात महत्त्वाची कामं आहेत, म्हणजे स्वतःच्या शरी शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. इथे मी आता आली आहे आणि एक पूर्ण ग्लास भरून मी ना बसून शांततेने पाणी पिऊन घेणार आहे. आणि पाणी पिता पिताना मी जो चेहऱ्याचा जो योगा असतो ना तो एक प्रकारचा मी करून घेते. जेव्हा मी पाणी तोंडात घेते ना तर छानपैकी त्याला चूळ भरल्यासारखं करते, दोन्ही साईडला गाल फुगवून घेते पाणी तोंडात भरून. आणि या पद्धतीने ना ही योगाची एक एक्सरसाइज आहे, याच्यामुळे ना चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी आणि काय बोलतात सगळे जे रक्ताभिसरण जे असतं ना खूप स्मूथली असं होऊन जातं. मी ही योगाची जी ही पद्धत आहे ही आज जवळपास दोन ते अडीच वर्ष झाली करते आणि याच्याने मला बराचसा असा फायदा होतो. याच्यामध्ये तुम्हाला जर वेळ मिळाला ना तर थोडं एक दहा मिनिटासाठी मेडिटेशन करा, रिलॅक्स व्हा, डोळे शांत ठेवा आणि मन एकाग्र करून स्वतःसाठीची दहा मिनटं द्या. बघा तुम्हाला नक्की फ्रेश असं वाटेल आणि तुमचा पूर्ण दिवस आनंदात जाईल. आता गुलकंद खाऊन घ्यायचा आहे. गुलकंद आणि काळ्या मनुका हे उन्हाळ्यासाठी शरीराला थंडावा देण्याचं काम करतात. याचा इफेक्ट तुम्हाला लगेच दोन दिवसात नाही जाणवणार. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पूर्णपणे कंटिन्यू जेव्हा कराल ना तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टीचा फरक कळेल. आणि या सगळ्या गोष्टींचा जो इफेक्ट आहे ना आपल्याला लगेच दिसणारच नाही. जसं आयुर्वेदिक मेडिसिन आपण घेतो त्यांचे पण तुम्हाला जर गोळ्या वगैरे ज्या तुम्ही काही घेत असाल तर त्याला देखील इफेक्ट व्हायला वेळ लागतो. तसंच या सगळ्याचं आहे, तुम्ही आठ दिवस खालात तर होणार नाही, एक दोन महिने प्रॉपर जर घेतलात ना तर त्याचा इफेक्ट तुम्हाला नक्की जाणवेल. तर इथे आता किचनमध्ये आल्यानंतर आणि कामांना सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी पीठ मळून घेते. मी पीठ यासाठी पहिलं मळून घेते ना कारण घाई गडबड असते आणि घाई गडबडीमध्ये कधी कधी काय होतं ना पीठ व्यवस्थित मळलं जात नाही. मग ते जर त्या पिठाला आपण जर रेस्ट दिली दहा मिनटं ना तर ते पीठ आपसुकच मऊ होऊन जातं आणि चपात्या अगदी सॉफ्ट होण्यास मदत होते. सकाळच्या वेळेस मी शक्यतो फुलके करण्याचा प्रयत्न करते, चपात्या शक्यतो नाही बनवत. चपात्या आणि फुलके याच्यामध्ये जास्त असं काही फरक नाही आहे, फक्त एवढंच आहे फुलके छोटे छोटे असतात तर मी सकाळच्या वेळेस फुलकेच बनवते. संध्याकाळी पण बऱ्याच वेळा मी फुलकेच असते, कधीतरी भाकरी बनवण्याचा प्रयत्न देखील करते मी सकाळच्या वेळेस, ते मला खूप इझी पडतं आणि भाकऱ्या पटकन देखील होतात. आता थोडंसं चॉपिंग करायचं आणि पनीरची भाजी करणार आहे ना, पनीरची बुर्जी करून घेणार आहे. तर पनीरची बुर्जी देखील पटकन अशी होते, म्हणजे एक अर्ध्या तासात माझ्या चपात्या आणि भाजी हे होऊन जातं, त्याला जास्तचा वेळ लागत नाही. आणि मी आता काकडी घेतली सलाड म्हणून, आज काकडी टिफिनला न्यायची आणि मी ना अशी आडवीच कापते, तर ती काकडी छोटी असो मोठी असो, गाजर पण छोटं असो मोठं असो, असं थोडं जर आपण लांब कापलं ना तर ते दिसायला देखील छान दिसतं आणि एकदम लांबलचक दिसतं.
त्याच्यामुळे खूप बरं वाटतं. हे ना आता मी एका फॉईल पेपरमध्ये कापून ठेवते, कारण मी हे आत्ता कापते म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही म्हणाल ना सहा सव्वा सहा झालेत आणि मला ऑफिसला निघेपर्यंत सव्वा सात साडेसात होतात, तर तोपर्यंत ते खराब होऊ नये किंवा त्याला पाणी सुटू नये म्हणून मग मी ते फॉईलमध्ये रॅप करून ठेवून देते. इथे आता कोथिंबीर, मिरची आणि त्याचनंतर थोडासा टमॅटो हे सगळं काढून घेतलेलं आहे. ॲक्च्युली सकाळच्या वेळेस ना मी चॉपर यूज करत नाही, मी कटिंगनेच करते. जर तुम्ही चॉपरचा वापर केलात तर पनीर बुर्जीला अजून खूप चांगलं असेल. तर इथे मी पॅन गरम करून ठेवला आहे पॅनमध्ये. आणि काय होतं ना, म्हणजे नेहमी मी पॅन ठेवते, गॅस लावते आणि नंतर माझ्या लक्षात येतं अरे मी गॅस खालून बंद केला आहे. आणि असं रोजच होतं माझ्याबरोबर. आणि माझी सवय आहे, जर काम झालं की लगेचच गॅस खालून बंद करून ठेवायचं, म्हणजे सकाळी ना जेव्हा आपण उठतो तेव्हाच मी ऑन करते, नाही तर इतर वेळेस तो गॅस बंद केलेलाच असतो माझा. इथे मी फोडणीला टाकून घेतलं, थोडीशी लसूण घेतली, हिरवी मिरची घेतली, कांदा घेतला आणि आता यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार मी टाकणार आहे आणि त्याचमध्ये आपण टमॅटो देखील चॉप्ड करून टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टमॅटो एकत्र होऊन छानपैकी मऊसूत होऊन जातो, म्हणजे त्याला अजून शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही. जिथे पाच मिनटं लागणारी असतात ना तिथे दोन मिनटंच लागतात. इथे पनीर मी आता किसून घेते. किसून घेतल्यामुळे एकसारखा स्मूथनेस येतो, नाहीतर मग हाताने जेव्हा आपण कुस्करून घेतो तर अगदी कुठेतरी जास्त कुठेतरी कमी असं होऊन जातं. म्हणजे असं किसणीवर किसून घेतलं तर सगळीकडनं एकत्र स्मूथ असं होतं आणि मग भाजी ना मस्त अशी होते. आता याच्यामध्ये बेसिक मसाले मी टाकणार आहे. लाल मिरची पावडर टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि त्याचबरोबर धणा जिरा पावडर टाकणार आहे, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि याच्यामध्ये थोडंसं किंचितसं मी पाणी टाकणार आहे की जेणेकरून मसाला छानपैकी टमॅटो आणि कांद्यामध्ये विरघळून जाईल. आणि आता यामध्ये जे काही आपण पनीर घेतलेलं आहे कुस्करून ते याच्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे. पनीर मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाणी टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण मी पाणी टाकून ह्याला एक वाफ काढून घेते आणि खूप छान असं मस्त शिजते बुर्जी आपली. आणि तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त पातळ वगैरे अशा पद्धतीने ठेवू शकता. आता मी चपात्या करायला घेते, तोपर्यंत आपली वाफ पण निघेल. म्हटलं पनीर बुर्जी एका साईडला आपली तयार होईल. तर त्या चपात्या करायला घेते मी. चपात्या करता करता देखील तूप वरतीच काढून ठेवलं, कारण मग एकदा राहून गेलं ना की मग राहून जातं. आणि ते बघू शकता आता सर्वात शेवटी जेव्हा उतरणार ना तेव्हा आपण याच्यामध्ये कसुरी मेथी ओतून घेणार आहोत. आणि कसुरी मेथी ना घातली ना की त्याच्यानंतर जास्त ती शिजवायची नाही, नाहीतर कधी कधी आपल्याकडनं जास्त जर कसुरी मेथी पडली गेली त्याच्यामध्ये भाजीमध्ये तर ना ती कधी कधी कडवट त्याला टेस्ट येते, त्याच्यामुळे ती शेवटी उतरतानाच टाकायची आणि तिला जास्त शिजवायचं नाही. तर आता चपात्या करून घेऊया. चपात्या करता करता काय झालं, आज मला आठवलं की आज आपण काय नाश्त्याला करू. कालच मी ठरवून ठेवलेलं, पण त्याची बेसिक तयारी मी कन्फ्यूज होती. मी विचार करत होते की आपण उपमा करूया आणि मग ढोकळा करूया, पण नंतर नंतर मग मी ठरवलं आता चपात्या करता करताच की नाही आज आपण ढोकळाच करूया आणि काकींना पण रिव्ह्यू देऊया. चपात्या छान फुलल्यात आणि आज म्हटलं तूपच लावू, कारण ते देखील तूप संपवणं गरजेचं होतं, कारण तसं मी थोडंसंच काढलेलं, जास्त काढलं नव्हतं, पण तरी देखील म्हटलं.
तर इथे हे करून घेतलं. आता आपण एका साईडला हे सगळं जे झालं आहे ना, म्हणजे जी आपली भाजी झाली आणि चपाती झाली ती मी प्लॅटफॉर्मच्या खाली उतरून ठेवते, कारण मला अगदी जास्त असा पसारा नाही आवडत. कारण जेवढा पसारा तुम्ही किचनमध्ये ठेवाल किंवा जेवढी जास्त भांडी तुम्ही ठेवाल ना तेवढंच तुम्हालाच तिथे काम करायला जमणार नाही, तुम्हालाच काम करताना थोडी अडचण होईल. तर आता मी काय केलं आहे, पाणी गरम करत ठेवलं आहे आणि आता उ जसं मी म्हटलं की आपल्याला ढोकळा करायचा आहे, तर काकीने हे जे दिलेलं आपल्याला पीठ, त्या पिठामध्ये काहीच मिक्स करायचं नव्हतं, फक्त पीठ घ्यायचं होतं आणि त्याच्यामध्ये दोनशे एम एल पाणी ओतायचं होतं. तर मला दोनशे एम एलचा अंदाज आहे. आता केकचं प्रमाण मी बनवते त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी अंदाज आला आहे की दोनशे एम एलचं पाणी कितपत असतं. तर मी तेवढंच पाणी ओतलं आणि बॅटर हे मोजून पाच मिनटासाठी ठेवलं आहे आणि बघाल ना तर अगदी पाच मिनटात ते बॅटर फुलून आलेलं. इथे मी आता जी जाळी आहे जी आपण ढोकळा पात्रासाठी यूज करणार आहोत त्याला तेल लावून घेतलं आहे आणि इथे बघाल ना तर दहा मिनटात आपलं उकळ पण छान आली आणि ते बघू शकता फुललं आहे मस्तपैकी पीठ. आता हे पीठ जे आहे ते आपण ह्या पात्रामध्ये ओतून घेणार आहे आणि आता हे पात्र आपण इडली पात्रामध्ये ज्याच्यामध्ये बॉईल करणार आहे स्टीमरमध्ये ठेवून देणार आहोत आणि एक दहा ते बारा मिनटात आपला ढोकळा तयार होईल. आता ढोकळा तयार होणार पण त्याच्याबरोबर आपल्याला त्याची फोडणी देखील तयार करायची. त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही राई टाका, थोडेसे तीळ टाका, थोडंसं हिंग आणि थोडीसा कढीपत्ता, असं सगळं टाकून झालं की मग आपल्याला या फोडणीमध्ये एक शंभर एम एलपर्यंत पाणी ओतायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा एक मोठा चमचा साखर टाकलेली आहे आणि याला ना सगळी छानपैकी उकळ काढून घ्यायची आणि हे पाणी आपल्याला ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्याचं हे पाणी पण मी आता उकळ येते तोपर्यंत ना प्लॅटफॉर्ममधली जी काही भांडी आहेत ना ती सगळी खाली उतरून घेते, कारण आता काय झालं फोडणीचं पण सगळीकडे पाणी उडालेलंच आहे ऑलरेडी. तर आणि किचनमध्ये कसं आहे जेवढं आपण काम करतो ना तर फोडणीचं सगळीकडे उडतच असतं आणि मग मी संध्याकाळपर्यंत ते ठेवत नाही. इथे बघा मस्त असा ढोकळा तयार झाला आणि खूप छान असा फुलून आला आहे. सुरी घातली तर अगदी क्लीन निघाली आणि मी तो देखील आता थंड करायला ठेवून देते. एका साईडला आता आहे ना मी किचन प्लाईला प्लॅटफॉर्म क्लीन करून घेणार आहे. ॲक्च्युली सोल्युशन पण हे संपत आलं आहे, तर आता आज उद्यामध्ये बघू सोल्युशन बनवून घेईन मी आणि जेव्हा बनवेन हे घरी तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. हे सोल्युशन आहे ना परफेक्ट असं आहे, अगदी कुठे डाग देखील सफेद सफेद पडत नाहीत आणि क्लीन देखील पटकन होतं. मी जेव्हा हे जेव्हा क्लीन करते तेव्हा टिश्यू नॅपकिन्स येतात जे रियुजेबल असतात त्याचा वापर करते, त्याच्यामुळे ते देखील क्लीन करायला वॉश करायला खूप इझी जातं. आता सगळ्या गोष्टी जिथे होत्या तिथे ठेवते आणि आता टिफिन भरून घ्यायचं आहे. टिफिन भरून घेण्यासाठी ही जी काचेची बॉटल आहे ना मी रोज वापरते, तर ती काय करते रोज रात्रीला मी धुवून पाणी भरून ठेवून देते, म्हणजे त्याच्यात जर कुठे काही राहिलं असेल तर ते क्लीन होऊन जातं आणि मग परत मग मी ते सगळं परत पाणी ओतून परत त्याच्यामध्ये पाणी आपल्याला भरायचं असेल तर भरून ठेवायचं, नाही तर मग तुम्ही डायरेक्ट ट्रान्सफर केलं तरी चालेल, तुम्ही जे काही ज्यूस वगैरे बनवता ते. इथे मी आगूळ घेतला आहे पाण्यामध्ये आणि जो सब्जा भिजत घातलेला तो याच्यातच टाकला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं जिरा पावडर असं सगळं टाकून ते मिक्स करून घेतलं आहे. हे जे सॅलड होतं त्याच्यातलं मी थोडं थोडंसं सॅलड आहे ते माझ्यासाठी घेतलं आहे आणि थोडंसं सॅलड आहे ना ते मी तसंच बंद करून ठेवणार आहे, म्हणजे ह्याला परत वेगळं रॅप करायची गरज नाही. आणि दुपारपर्यंत जरी ते राहिलं ना तरी खूप तसंच राहतं. आज मिस्टरांचा डबा नव्हता, त्यांचं वर्क फ्रॉम होम होतं, काल ते ऑफिसला गेलेले, आज नाही गेले, त्याच्यामुळे त्यांच्या चपात्या आणि त्यांची दुपारची जी तयारी आहे ती मी सगळी इथेच करून ठेवलं. हा काकीनी दिलेलं जलानीचा लिंबू पाणी आणि कच्चा आम असं जे पॅकेट होतं ते म्हटलं चला आज ऑफिसला आपण घेऊन जाऊ. इथे बुर्जी तयार झाली. बुर्जी मी काय करते, मला जेवढी पाहिजे ती माझ्या टिफिनमध्ये घेते आणि बाकीची जी बुर्जी आहे, बुर्जी म्हणा किंवा कुठलाही पदार्थ जरी मी केला असले ना तरी ऑफिसला जायच्या आधी तो मी वेगळ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवते आणि सगळी भांडी मी घासून जाते. म्हणजे संध्याकाळसाठी मला एक्स्ट्राची काही भांडी नसतात, कारण जरी मिस्टर ऑफिसला जाणारे असो किंवा नसो किंवा घरी कोणी असो किंवा नसो, घरात किचनमध्ये ती भांडी तशीच राहत नाही. मला किती जरी उशीर होत असला तरी पण मी त्यातनं पाच ते दहा मिनटं वेळ काढून आहे ना ती भांडी घासून नच जाते. कारण किचनमध्ये जेव्हा आपण संध्याकाळी येतो ना तेव्हा आपल्याला ते बघून कंटाळा नाही आला पाहिजे, आपल्याला अजून प्रसन्न वाटलं पाहिजे की अरे किती छान किचन आपण व्यवस्थित ठेवून गेलेलो आणि आता पण तसंच आहे. तर आपल्याला पण ती अजून एक एनर्जी येते की छानपैकी आपण आता अजून काय काय करू शकतो म्हणून. तर इथे सगळ्या गोष्टी मी ठेवून घेतल्यात, चपात्या ठेवलेल्या आहेत आणि आता इथे माझ्या नाश्त्याची तयारी करते. तर आज मी ओट्स नाही भिजत घातले कारण ढोकळा होता, तर म्हटलं ढोकळा बऱ्यापैकी हेवी होऊन जातो म्हणून मग ओट्स नाही भिजत घातले. आणि मग ढोकळा अशी गोष्ट की पटकन खाऊन देखील होईल म्हणून म्हटलं आपण ओट्स भिजत नको घालू. आणि इथे मी फ्रूट्समध्ये आज किवी कापून घेतलं आहे. काही गोष्टी किंवा काही फळं खाण्याची सवय तुम्ही लावा, कारण आपल्या शरीरात पाण्याचा इंटेक हा गेलाच पाहिजे. त्याचबरोबर फ्रूट्स नॅचरल वेने तुम्ही जेवढ्या प्रकारे खाता येईल ना तेवढी खा. आणि आता गरमी चालू आहे तर त्याच्यामध्ये तर तुम्ही खाल्लात ना तर खरंच त्याचा इफेक्ट जाणवेल. इथे आपला ढोकळा थंड झाला आहे, तर थंड ढोकळा मी आता इथे कापून घेतला आहे आणि याच्यामध्ये जे आपण पाणी तयार केलेलं फोडणीचं ते आता ओतून घ्यायचं आहे. आणि जेवढं जास्त तुम्ही पाणी ओताल ना तेवढा ढोकळा हा छान अजून फुलेल आणि अजून फ्लफी असा खाताना छानपैकी ज्यूसी ज्यूसी असा जो लागतो ना सॉफ्ट सॉफ्ट तसा लागतो. आता याच्यामध्ये मी सगळं पाणी ओतून घेतलं आहे. ह्याच्यावर थोडंसं छान असं दिसावं म्हणून थोडंसं ओलं खोबरं आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यातला थोडासा ढोकळा मला ऑफिसला पण घेऊन जायचा आहे, पण मी म्हटलं की थोडासा थंड होऊ दे ढोकळा, मग मी नंतर माझ्यामध्ये एका डब्यामध्ये पॅक करून मी थोडा ऑफिसमध्ये घेऊन जाईन. माझी एक कलीग आहे, तिला खूप आवडतो ढोकळा, तर मी म्हटलं तिच्यासाठी घेऊन जाते, म्हणजे तिला नाश्ता करताना होईल. तर आता सगळी भांडी बघा मी सगळी क्लीन करून घेते.
घासून घेतले. एकही भांडं ठेवलेलं नाही आहे एक्स्ट्राचं. फक्त आता हे जे ढोकळ्याचं जे भांडं आहे तेच राहील, पण ते देखील मी आता जायच्या आधी सगळं आवरून जाईल आणि जे मला पाहिजे ना मी तेवढंच एका भांड्यामध्ये माझ्या आणि मिस्टरांसाठी, माझ्यासाठी आणि मैत्रिणीसाठी ते घेणार आहे. आणि ते एका एका वेगवेगळ्या डब्यांमध्ये ट्रान्सफर करून ठेवलं की मग ते भांडं खाली होऊन जाईल. ॲक्च्युली चटणी बनवायचा विचार होता, पण मी म्हटलं चटणी बनवून तो परत राहिली तर मग परत ती उद्या राहील, परत परवासाठी होईल, म्हणून मग तसं केलं नाही. संडेला जर चटणी वगैरे बनवली असेल ना तर पूर्ण दिवस दोन टाईममध्ये किंवा दुसऱ्या दिवशीमध्ये होऊन जाते. तर म्हणून म्हटलं आज चटणी नको. आणि मिस्टरांना चहाबरोबरच ढोकळा खायला आवडतो, ते पण म्हणाले की चटणी बनवू नकोस, तर म्हणून मग मी चटणी बनवलीच नाही. म्हटलं आपण याच्याबरोबर टेस्ट करूया आणि खरंच खूप चांगला झालेला. तर आपण हा आता आपल्याला ढोकळ्याचं पॅकेट हे कुठे मिळेल मला माहिती नाही. ॲक्च्युली त्यांच्या बचत गटांमध्ये हे येतात, म्हणजे ते प्रोडक्ट्स येतात, बचत गटातल्याच बायका असतात, त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट्स त्या लिस्टमध्ये येतात आणि मग आपण तिथे ती टिक करून द्यायची असते, मग त्यांना देखील तेच मिळतं. आज खूप गरम होत होतं, म्हणजे एवढं गरम होत होतं ना की मी सर्वात आधी म्हटलं पहिलं पाणी पिते बसून, म्हणून मी परत पाणी मी पित नाही, पण आज एवढा घाम पण येत होता ना की म्हटलं पहिलं पाणी पिऊया. पहिलं मी बसून आता पाणी पिते एक ग्लास. आणि थोडी जी ऑफिसची आता तयारी आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला माहिती आहे ड्रेस वगैरे सगळं आधीच प्रेस करून ठेवते, त्याच्यामुळे सकाळची घाई गडबड होत नाही. इथे मी ड्रेस काढून ठेवला आहे, जी काही ज्वेलरी असते, घड्याळ असतं किंवा हातात घालायची बँगल्स वगैरे होतं, ते सगळं इथे काढून घेतलं आहे. आणि आता मी आली आहे, आंघोळ वगैरे करून आली आणि जी आपली बेसिक तयारी असते सकाळची जी रुटीनची, ती आता माझी चालू झालेली आहे. जास्त असं काही नाही, तुम्ही जे काही कराल स्वतःसाठीसाठी वेळ काढून केलेल्या गोष्टी ह्या नेहमी चांगल्याच असतात. तर मी देखील त्याच गोष्टी इथे करण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओमधनं मी बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. I hope तुम्हाला माझं हे रुटीन आवडेल आणि जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा हा व्हिडिओ असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज शेअर करा आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तुम्हाला कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक रिक्वेस्ट की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून बघताय ते देखील मला जर तुम्ही सांगितलं या व्हिडिओखाली तर मला नक्की आवडेल. तुम्ही जर मुंबईमधनं असाल तर मुंबईतल्या कुठल्या इथून तुम्ही बघताय, जर तुम्ही महाराष्ट्रामधनं असाल तर महाराष्ट्रामधल्या कुठल्या प्रभागामधनं तुम्ही आपला व्हिडिओ बघताय मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे माझं आता ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळं आवरून झालेलं आहे, फक्त आता केस बांधायचे आहेत आणि त्याच्यानंतर अजून मला नाश्ता करायचे, थोडीशी देवपूजा जी आपली करायची असते ती प्रॉपर पूजा जी असते ती मिस्टर येऊनच करतात. मिस्टर सकाळी म्हणजे सहा वाजता शिवाजी पार्कला जातात आणि मी साडेपाचला उठते, त्याच्यामुळे आम्ही असाच टायमिंग ठेवला आहे, माझा फाईव्ह थर्टी आणि त्यांचा सहा, म्हणजे आमच्या दोघांच्याही टायमिंगमध्ये कुठे मध्येच काही करायचेच होणार नाहीत, मिक्स मॅच होणार नाही. म्हणजे मला देखील तेव्हाच तयारी करायची असणार आणि तेव्हा त्यांना पण तेव्हाच फ्रेश व्हायचं असणार. असं होऊ नये म्हणून आम्ही आमचे टायमिंग सगळे वेगवेगळे ठरवूनच घेतलेले असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आता माझी बॅग वगैरे भरून घेते, तोपर्यंत ते देखील येण्याचा टाईम होतो. मग ते मला ड्रॉप करतात स्टेशनला, त्याच्यामुळे तो देखील माझा थोडासा पाच दहा मिनटं बसने ट्रॅव्हल करायचा वाचतो. आणि मला जी काही पाच दहा मिनटं जी काही एक्स्ट्राची मिळते त्याच्यामध्ये मी माझी अजून बारकीशी जी काही छोटी मोठी कामं असतात, जसं मी म्हणते मला जरी उशीर झाला तरी मी सगळी कामं संपवून जाण्याचा प्रयत्न करते. शक्यतो वेळेतच सगळी कामं करण्याचा प्रयत्नच करत असते. जर आपण एकदा ठरवलं ना की वेळेत सगळी कामं करूनच निघायचं, तर एकदा प्रॉब्लेम होईल, दोनदा प्रॉब्लेम होईल, पण तिसऱ्या वेळेस तुम्हाला ते टाईम मॅनेजमेंट तुमच्याकडनं नक्की होईल. तर एकदा प्रयत्न तर करून बघा. तर ही गोष्ट सुरुवात तर करा. जोपर्यंत आपण सुरुवात नाही करणार तोपर्यंत गोष्टी कधीच होणार नाहीत. तर आता मी बसल्या बसल्या नाश्ता देखील करून घेतला आहे आणि असा माझा हा रुटीन असतं साडेपाच ते साडेसात. I hope तुम्हाला आवडेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि लवकरच भेटू माझ्याच एका छानशा व्लॉगसोबत, म्हणजेच उद्याच्या व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Take care.